पालकमंत्रीपदाचा वाद टोकाला गेलाय. त्याचेच पडसाद मुंबईतल्या KEM रुग्णालयाच्या कार्यक्रमात दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेतल्या वादांमुळे ते गैरहजर राहिल्याची चर्चा सुरू झाली आहे. पालकमंत्री पद पदाचा वाद आता टोकाला गेलाय. KEMच्या कार्यक्रमाला दादांनी दांडी मारली आहे आणि त्यामुळेच आता कार्यक्रमाला अजित पवारांनी येणं का टाळलंय हा प्रश्न उपस्थित होतोय. पालकमंत्रिपदाचा वाद टोकाला गेलाय. त्याचेच पडसाद मुंबईतल्या KEM रुग्णालयाच्या कार्यक्रमात दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेतल्या वादांमुळे ते गैरहजर राहिल्याची चर्चा सुरू झाली आहे. पालकमंत्री पद पदाचा वाद आता टोकाला गेलाय. KEMच्या कार्यक्रमाला दादांनी दांडी मारली आहे आणि त्यामुळेच आता कार्यक्रमाला अजित पवारांनी येणं का टाळलंय हा प्रश्न उपस्थित होतोय.